हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मला खूप साऱ्या कमेंट येत होत्या की मशीनबद्दल डिटेल माहिती दे, की कोणती मशीन नक्की घ्यावी. खूप खूप माझ्या मैत्रिणी आहेत ज्यांना की मशीन घ्यायची आहे, शिलाई मशीन घ्यायची आहे, पण नेमकं कोणतं घ्यावं काहीच कळत नाही किंवा कोणती बेस्ट असेल, कशासाठी कोणती बेस्ट आहे काहीच कळत नाही. आणि खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ मी हा घेऊन आले तुमच्यासाठी. तर अगदी स्टेप बाय स्टेप मी खूप साऱ्या मशीन इथं तुम्हाला दाखवणार आहे, ज्या की घेण्यासाठी युजफुल असतील किंवा त्याचे काही फायदे आहेत, बेनिफिट्स आहेत, कशाचे काय तोटे आहेत, सगळं मी सांगणार आहे. त्यामुळे चला आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली जी मशीन आहे, खूप बायकांचं असतं की फक्त आम्हाला आमचं उसवलं आहे, कुठेतरी उगा कपडे उसवले तर ते स्टिच करायचे आहेत किंवा कधी पडदा घेतला घरामध्ये, सोफ्याचा कवर घेतला, त्याला एका साईडनं फोल्ड करत शिलाई द्यायची आहे. तर आम्ही एवढ्यासाठीच फक्त काय घ्यावं किंवा कोणती मशीन घ्यावी? तर एक मशीन भेटते छोटी, स्टेपलर मशीन म्हणून असते. जसा आपला स्टेपलर असतो पिना मारायचा, तशीच सेम मशीन असते. तुम्हाला साईडला फोटो बघायला मिळेल. तर काय होतं तिथून, तर ती स्टेपलर मशीन नॉर्मल स्टेपलरसारखी असते, फक्त अशी दाबायचं, दाबलं की होता जाते, पण हात खूप दुखून येतो त्या मशीनमुळे, कारण छोटीशी असल्यामुळे स्टेपलर पिना मारताना आपल्याला इतकं दुखतं. मग असं ज्यावेळी आपण प्रेस करू त्यावेळेस खूप दुखतं. तर ती मशीन साधारणतः 300 ते 400 रुपयाला भेटते. पण त्याच फॉर्मलमध्ये दुसरी एक मशीन भेटते, ती म्हणजे स्टेपलर मशीनच आहे पण इलेक्ट्रिक आहे. ती आपल्याला सेलवरती किंवा चार्जिंगवरती चालते. तिला चार्जिंग करायची, नंतर यूज करायची, चार्जिंग संपली पुन्हा चार्जिंगला लावायची, अशी ती मशीन आहे. तर जी सगळ्यात आधी सांगितली ती 400 रुपयाला भेटते स्टेपलर मशीन. नंतर जी इलेक्ट्रिक स्टेपलर मशीन आहे ती काहीतरी 800-850 रुपयापर्यंत भेटून जाते. त्यामुळं जर तुम्हाला एकदम नॉर्मलच फक्त कुठे काय उसवलंय वगैरे शिवायचं असेल तर ही मशीन बेस्ट आहे. फक्त नॉर्मल हा सांगते, बेसिक, फक्त कुठे उसवलंय शिलाई द्या, आपल्या उशींच्या कवर आहेत समजा, त्याला डबल शिलाई करायची आतल्या साईडनं, तर त्यासाठी वगैरे ही मशीन बेस्ट आहे. जर घ्यायची असेल तुम्हाला, स्टेपलर मशीन आहे, 800, 850 रुपयापर्यंत भेटते. ह्याच्यामध्ये तुम्हाला चार्जिंगसाठी पिन दिली जाते, चार्जिंगला लावायची. काही काही मशीनमध्ये सेल अवेलेबल आहेत, सेल संपले तुम्हाला पुन्हा दुसरे सेल टाकावे लागतात. दोन्ही प्रकार अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये, तरी तुम्ही नक्कीच घेऊ शकता जर नॉर्मल काय करायचं असेल तर. तर त्यानंतर ना काहींचं असतं की आम्हाला फक्त थोडंफार स्टिचिंग करायचं, थोडंफार म्हणजे कुठं बाह्या लाव, कुठं काय थोडं आतमधून आपला ड्रेस फिटिंग कर, अशी कामं करायची आहेत. तर आता ती साईडला मशीन तुम्हाला दिसते सेकंड नंबरला, ह्या मशीनचं कसं असतं सांगते. ही सुद्धा इलेक्ट्रिक मशीन आहे. ह्या मशीनमध्ये सुद्धा काही मशीन चार्जिंगवरच्या आहेत, काही डायरेक्ट ऑटोमॅटिक चालतात, पिन लावायची, जसे आपण बाकीच्या मशीनची पिन जोडतो तशी पिन जोडायची आणि मशीन चालू होते लाईटवरती, काहीच प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला फक्त बाह्या लावायच्या आहेत, ब्लाऊज वगैरे एवढं शिवण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे, फक्त बाह्या लावायच्या आहेत, फिटिंग करायचं आहे आतमधून ड्रेस, किंवा मी जसं सांगितलं बेसिक घरातलं काय शिवायचं असेल फाटकं तुटकं, तर त्यासाठी तुम्ही ही मशीन घेऊ शकता. तर ही मशीन फक्त आणि फक्त 1600 रुपयाला भेटती, जी की मी आता सेकंड नंबरला तुम्हाला दाखवत आहे. ही मशीन फक्त 1600 रुपयाला. जर तुम्ही फ्लिपकार्टवरून घ्यायला गेलात तर हे तुम्हाला 1300 ते 1400ला भेटती. अमेझॉनवर घ्यायला गेलात तर तुम्हाला हे 1600 रुपयाला भेटती. प्रत्येक ॲपनुसार किंवा कुठे दुकानात गेला तर तुम्हाला ते 1500पेक्षा जास्तच भेटणार. त्यामुळे कुठे घेता ह्याच्यावर सुद्धा इम्पॉर्टंट आहे की तुम्हाला कितीला भेटेल. तर बऱ्यापैकी चांगली मशीन चालते, काही प्रॉब्लेम येत नाही, कारण की ही मशीन आमच्या इथे सुद्धा एक जणांकडे आहे. विथ तुम्हाला ह्याच्यासोबत भरपूर सारे ॲक्सेसरीज म्हणजे की 4 बॉबिन येतात, पिना येतात, कैची येते, मीटरपट्टी येते, नंतर धागे येतात, बटणं येतात, हुक येतात, सुया येतात, भरपूर ॲक्सेसरीज ह्याच्यासोबत भेटतात फक्त 1600 रुपयामध्ये. म्हणजे ही बऱ्यापैकी चांगली मशीन आहे. मिनी सेविंग मशीनला म्हटलं जातं. तुम्ही याच्यावरती छोटा मोठा एखादा ब्लाऊज पण शिवू शकता, असं नाही की तुम्ही याच्यावर ब्लाऊज नाही शिवू शकत, शिवू शकता, ड्रेससुद्धा शिवू शकता, पण थोडं थांबून एका दिवसामध्ये हिचं लिमिट फक्त तुम्ही अर्धा ते पाऊण तास ही मशीन चालवू शकता, जास्तीत जास्त 1 तास ही मशीन तुम्ही चालवू शकता. तर आता टिकण्यासाठी कशी आहे, तर जर तुम्ही रेग्युलरलीच वापरली तर जास्त दिवस टिकणार नाही. पण तुम्ही समजा आज एखादा ब्लाऊज शिवला आणि त्यानंतर तुम्ही डायरेक्ट 15-20 दिवसानं दुसरा ब्लाऊज शिवताय तरी मशीन ऑलवेज बेस्ट आहे. त्यामुळे तुम्ही घेतली तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर चौथी मशीन मी दाखवते तुम्हाला. तर जी मी आता सांगितली 1600 रुपयांना भेटते, ती मशीन तुम्ही नक्कीच घेऊ शकता. छान टिकाऊ आहे, कारण आहे माझ्या एका मैत्रिणीच्या आईकडे असं, ती म्हणजे इथं नाही राहत, ती पुण्यालाच तिकडे राहतात, पण ती मला सांगत होती की माझ्या आईकडे अशी मशीन आहे आणि खूप चांगली टिकाऊ आहे. त्यामुळे जी 1600 रुपयेवाले आहे तुम्ही तो घेऊ शकता. फक्त नॉर्मल घरातलं स्टिचिंग होतं, एखादा ब्लाऊज तुम्ही शिवू शकता, पण रोज रोज नाही चालवावी लागत ती मशीन. साधारणतः थोडासा स्पेस देऊन, गॅप देऊन, म्हणजे 2-4 दिवस 2-4 दिवस सोडून तुम्ही 1-1 तास मशीन चालवू शकता. त्यानंतर पुढची मशीन आहे, तर ही मशीन साधारणतः ऑलवेज बेस्ट. आता काहींच्या मला कमेंट आल्या होत्या की आम्हाला फक्त माझं स्वतःचंच शिवायचं आहे, मला कुणाचंही दुसऱ्याचं शिवायचं नाही, फक्त ब्लाऊज शिवायचा आहे किंवा ड्रेस शिवायचा आहे, तर मी कोणती मशीन घेऊ, ह्या जास्तीत जास्त कमेंट होत्या. तर त्यासाठी ही मशीन 4 नंबरला मी दाखवते, ही मशीन खूप बेस्ट आहे. तर मी ज्या मशीन तुम्हाला दाखवते सगळ्या जवळपास उषा कंपनीच्या मशीन आहेत. उषा आणि सिंगर ह्या दोन कंपनी चांगल्या आहेत, त्यामुळे तुम्ही मी ज्या दाखवते उषाच्या आहेत, कारण की मला स्वतःला उषा कंपनी सगळ्यात जास्त आवडते किंवा मटेरियलसुद्धा चांगलं आहे, जास्त टिकायलासुद्धा चांगलं आहे, वॉरंटीसुद्धा बऱ्यापैकी चांगली भेटते, त्यामुळे मला उषाची कंपनी जास्त आवडते. सिंगरसुद्धा चांगले आहे, पण सिंगरच्यामध्ये जो ब्रँड दोन्ही सेम ब्रँड असतील तर उषामध्ये तुम्हाला थोडा रेट कमी पडतो, सिंगरचा थोडा महाग पडतो, 1-2 हजाराचा फरक दोन्हीमध्ये आहे. त्यामुळे तर आता मी तुम्हाला ही दाखवते, ती वंडर स्टिच ॲटोमॅटिक झिगझॅग मशीनच आहे, जी की माझी आहे ना तीच आहे, पण ही थोडीशी ह्याचं जे आहे स्ट्रक्चर ते कमी आहे किंवा ह्याची क्वालिटी आहे ती थोडी कमी आहे, पण ऑलमोस्ट मशीन सेमच आहे. ही थोडीशी ब्रँडमध्ये जाते, ही थोडीशी हलकी आहे. तर ही ही कितीला भेटते? ही तर ही फक्त 4000 रुपयाला भेटते. ह्याच्यावरती तुम्ही दिवसातून 1 तास ही मशीन चालवू शकता, जास्तीत जास्त 2 तास, रोज डेली 2 तास तुम्ही ही मशीन चालवू शकता, काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि बंदसुद्धा पडत नाही. खूप टिकाऊ पण आहे. सेम माझी जी मशीन आहे सेम तेच तशीच आहे, फक्त एवढंच फरक आहे ह्याचा की आता ह्याचं ऑफ ऑन करायचं बटन आहे ते इकडच्या साईडला आहे खालच्या. ही सुद्धा ऑटोमॅटिक मशीन आहे. ऑटोमॅटिक म्हणजे लाईटवरतीच चालते, त्यामुळं काहीच प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही ही घेऊ शकता. याच्यामध्ये सगळे फंक्शन आहे, जसं की पिको फॉल तुम्ही करू शकता, समजा एखादी डिझाईन बनवायची आहे डिझाईन बनवू शकता. माझ्या मशीनमध्ये सुद्धा 14 ॲक ही अवेलेबल आहेत, म्हणजे आता झिगझॅग हे जे 14 फंक्शन्स अवेलेबल आहेत. ह्या मशीनमध्ये तुम्हाला 12 फंक्शन्स बघायला भेटतील, त्यामुळे ही ऑलवेज बेस्ट आहे. बटनसुद्धा तुम्ही बटन होलसुद्धा या मशीनवरती लावू शकता किंवा बटनसुद्धा लावू शकता, हुकसुद्धा लावू शकता. त्यामुळे जर तुम्हाला फक्त स्वतःचे ब्लाऊज ड्रेस शिवायचे तर ही मशीन कमीत कमी दिवसातून 2 तास चालतेच चालते, रोज डेली चालते, बंद वगैरे पडत नाही. जास्त हलकी नाही आहे. 4000ला भेटते फक्त घरच्या घरीसाठी. पण तुम्ही जास्त बाहेरची कपडे घेऊ नका ह्या मशीनवरती, मी सांगेल, कारण की जाड कपड्याचं सांगायला गेलं तर ह्या मशीनवरती सुद्धा कितीही मोठा जाड, जसं की जीन्सचा कपडासुद्धा ह्या मशीनवरती चालतोच. त्यामुळे शक्यतो मी सांगेन बाहेरचे जास्त कपडे तुम्हाला घ्यायचे नसतील, फक्त स्वतःपुरतं शिवायचं तर ही नक्कीच घेऊ शकता. दिवसातून ही मशीन 2 तास कमीत कमी चालते, लिमिट आहे तिचं, 2 तास चालतेच ही मशीन, तर नक्कीच ही घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर पुढचे आहे, तर पुढची आहे ती मी माझी जी आहे की नाही ती 5 नंबरला मी दाखवते ती मशीन आहे. माझी जी आहे तीच मशीन आहे, उषा जेनोमी स्टेला स्टिच मशीन आहे. आता उषामध्ये सुद्धा प्रत्येकाचे वेगवेगळे ब्रँड आहेत की स्टेला आहे, ड्रीम स्टिच आहे, प्रत्येक वेगवेगळे आहेत, पण कंपनी एकच आहे, उषा कंपनी आहे. तर ही मशीन मला साधारणतः 9500ला पडली होती, पण आता याचा रेट थोडा वाढलेला आहे. तुम्हाला आता 9999ला किंवा 9000च्या वर जाती, 10,000च्या खाली येते. मला आधी 9500ला पडली, आता ही 9999ला आहे. जवळपास 500 रुपये फक्त वाढलेला आहे, जास्त काय महाग नाही, पण best company, best machine मी सांगेन. ह्याच्यामध्ये काहीच खराबी नाही आहे. तुम्हाला याच्यासोबत एक छोटासा बल्बसुद्धा भेटतो, ज्यामुळे तुमचा डोळ्यांवरती जास्त परिणाम होणार नाही, पटकन दिसेल. दिसण्यासाठी सुद्धा तुम्ही रात्रीचं सुद्धा स्टिच करू शकता, जरी तुमच्या घरामध्ये फुल लाईट नसेल तरी.
आणि मी घेतलेल्या मशीनला आता जवळपास 1.5-2 वर्ष होत आले, अजून काहीही झालेलं नाही आहे. काहीही एक रुपया मी खर्च या मशीनमध्ये केलेला नाही आहे. त्यामुळे मी सांगेन ही मशीन तुम्ही घेतलीच पाहिजे. ही मशीन दिवसातून कमीत कमी 4 ते 5 तास चालते. रोज डेली 5 तास ही मशीन चालते, काही बंद पडणार नाही. कितीही जाड कपडा असला तरी चालते. विथ वेल्वेट कपडासुद्धा चालतो. आता नॉर्मल मशीनवरती वेल्वेटचा कपडा वगैरे जास्त चालत नाही, पण ह्या मशीनवरती सगळ्या प्रकारचे कपडे चालतात. ह्याच्यासोबतसुद्धा तुम्हाला भरपूर साऱ्या ॲक्सेसरीज फ्री भेटतात, जसं की आपला जो थ्रेड बॉक्स आहे तो बॉक्स फ्री भेटतो. त्याच्यामध्ये थ्रेडमध्ये काहीतरी 15-20 थ्रेडच्या आहेत, ही रील आहेत. त्यानंतर आपल्याला कैची भेटते, पट्टी भेटते, हुक भेटतात, भरपूर काय काय भेटतं. मी ते आधीच सांगितलेलं आहे. तर ही मशीन तुम्ही ऑलमोस्ट घेऊ शकता, स्वतःचंही करू शकता आणि कस्टमरचं सुद्धा तुम्ही भरपूर काय करू शकता. दिवसातून कमीत कमी मी सांगितलं 4 तास, जास्तीत जास्त 5 तास तुम्ही ही मशीन रोज चालवू शकता. रोज काहीच प्रॉब्लेम येत नाही, आत्तापर्यंत मला आलेला नाही आहे प्रॉब्लेम. त्यानंतर पुढची मशीन आहे, तर ही सुद्धा उषाचीच मशीन आहे, बघू शकता. ही थोडी महाग आहे, 13,999, म्हणजे 14,000ला ही मशीन पडते. कारण की हे आपल्या जी मी सांगितली माझी जी मशीन आहे त्याच्यामध्ये एक रोलर आहे, जो जो रोलर असतो गोल फिरवायचा तो एक आहे. ह्या मशीनमध्ये 2 रोलर आहेत, 2 रोलर आपल्याला भेटतात किंवा बॉबिन भरण्यासाठी आपल्याला इथं एकच दिलेला आहे. ह्या मशीनला बॉबिन भरण्यासाठी सुद्धा 2 पॉईंट आहेत. त्यामुळे ही थोडीशी चांगली मशीन आहे. त्या बाबतीत सांगायला गेलं तर ऑलवेज बेस्ट आहे, त्या आपल्या मशीनपेक्षा चांगले आहे. फक्त इथं किट भेटत नाही आपल्याला, जसं की थ्रेडिंग, थ्रेड, कैची वगैरे हे ते असलं आपल्याला काहीच भेटत नाही. पण ही मशीन चांगली आहे, तुम्ही घेऊ शकता. ह्या मशीनमध्ये सुद्धा जवळपास दिवसाला 6 तासाचं लिमिट आहे. 6 तास तुम्ही ही मशीन वापरू शकता दिवसातून, काहीच प्रॉब्लेम येत नाही. ह्याच्यामध्ये सुद्धा पिको फॉल सगळं अवेलेबल आहे. बटनसुद्धा लावू शकतो, बटनाचे हुक बनवू शकतो, बटन होल बनवू शकतो, सगळं बनवू शकतो. महत्त्वाचं म्हणजे हिला थोडंसं जास्त फंक्शन ॲड आहेत किंवा जास्त आपण जे म्हणतो की नाही जास्त हे आहेत, फंक्शनसुद्धा जास्त आहेत. आणि ही थोडीशी आपल्या दुसऱ्या मशीनच्या मानाने थोडी चांगली मशीन आहे, थोडी त्याच्यापेक्षा थोडीशी चांगली आहे. ह्याचं जे सिस्टीम आहे मशीनची ती थोडी वेगळी आहे. आपला जो रिव्हर्स बटन आहे ते आपल्याला इकडच्या साईडला दिले, ह्या मशीनचं रिव्हर्स बटन खालच्या साईडला येतं आहे. त्यामुळे ही तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आता मी इथं फक्त तुम्हाला उषा कंपनीच्या मशीन सांगतोय, तुम्ही कुठल्याही कंपनीची घेऊ शकता. माझ्या मनाने सिंगरची सुद्धा चांगली कंपनी आहे, तुम्ही सिंगरसुद्धा कंपनी निवडू शकता. त्यानंतर जर तुम्हाला समजा भरपूर सारं कस्टमरचं काम करायचं, तुमचं बाहेर दुकान आहे, समजा बाहेर एखादं शॉप आहे तुमचं, तुम्हाला शॉपमध्ये मशीन ठेवायची आहे आणि खूप पटपट उरकायचं असेल तर तुम्ही ही मशीन घेऊ शकता. ही सुद्धा मशीन उषाचीच मशीन आहे ही सुद्धा विथ. तर ही मशीन आजकाल खूप जास्त ट्रेंडला आहे.
ह्या मशीनचं कसं आहे सांगते. ट्रेंडला तर आहेत व्हाईट कलरची मशीन, तुम्ही कुठेही बघितली असेल व्हाईट कलरची मशीन जी भेटते ती टेबलमध्ये डायरेक्ट जॉईंट असते ती मशीन. त्या मशीनमध्ये तुम्ही पिकोफॉल नाही करू शकत, पिकोफॉलचं त्याला ॲडिशनलच नाही आहे, ॲड नाही आहे, कारण की मी भरपूर चेक केलं पर पिकोफॉलसाठी बहुतेक काही काही मशीनमध्ये भेटतंय असं मी ऐकलं होतं, पण काही मशीनला पिकोफॉल तुम्ही नाही करू शकत, पिकोफॉलसाठी दुसरी मशीन घ्यावी लागते असं काहीतरी मी ऐकलं होतं. तर ह्या मशीनचं कसं आहे, खूप मोठी मशीन आहे, टिकाऊसुद्धा आहे, महागसुद्धा आहे, कारण साधारणतः 22पेक्षा जास्त लागतात पैसे, 22 ते 25 हजार लागतात ह्या मशीनसाठी. साधारणतः ना टिकाऊ मशीन आहे. हिला मागच्या साईडून ते एक तारेचं काय म्हणतात ते लोखंडाचं असं एक हे भेटतं, त्या साईडला आपण दोरा लावायचा असतो मशीनसाठी. थोडीशी मोटार जी आहे ती मोटारसुद्धा मोठी आहे, खूप फास्ट चालते. जे आपल्या नॉर्मल ह्या ऑटोमॅटिक मशीन आहेत त्याचं जे स्पीड आहे थोडं कमी आहे त्या मानाने, पण ह्या मशीनचं स्पीड थोडंसं जास्त आहे, जास्त म्हणण्यापेक्षा भरपूर जास्त स्पीड आहे. तुम्ही दिवसात फुल दिवस म्हणजे अख्खा दिवस ही मशीन चालवू शकता, काहीच प्रॉब्लेम येत नाही. जर तुम्हाला बिझनेस करायचा आहे, खूप सारे कस्टमर येत आहेत, खूप सारे लाईन लागते कस्टमरची, तर तुम्ही ही मशीन घ्या. ह्या मशीनला कसं आहे, थोडंसं स्लो मशीन चालते, सुरुवातीला आपल्याला वाटतं खूप फास्ट चालते, पण स्पीड थोडं कमी आहे. सुरुवातीला ज्यावेळी आपण नवीन असतो त्यावेळेस आपल्याला वाटतं यार किती मशीन फास्ट चालते, थोडं स्लो चालायला पाहिजे, पण ह्या मशीनचं तसं नाही, ही मशीन खूप फास्ट चालते, तुम्ही खूप पटपट शिलाई उरकते, त्यामुळे ही मशीन तुम्ही घेऊ शकता, ऑलमोस्ट चांगलीच आहे. त्यानंतर शेवटची मशीन जी की काळी मशीन सगळ्यांच्या जवळपास असते, तर ही सगळ्यात बेस्ट मशीन आहे मी असं सांगेन. मी काही मशीन वापरलेली नाही आहे किंवा पाहिलीही नाही कशी चालते वगैरे, पण जे ह्या मशीनचा जो रिव्ह्यू आहे, ही सुद्धा उषाचीच मशीन आहे. ह्या मशीनचा जो रिव्ह्यू लोकं देतात की कशी आहे, तर त्या मानाने ही मशीन खूप चांगलं चालती. फक्त त्याचं कसं आहे, तुम्हाला मोटार वेगळी लावावी लागते, टेबल वगैरे जॉईंट असतो, जास्त महाग नाही ही मशीन. महत्त्वाचं म्हणजे जे आता पांढऱ्या कलरच्या मशीन आल्यात ना मोठ्या, त्या थोड्या महाग आहेत, त्या मानाने काळी मशीन आहे ती ह्या आपल्या ऑटोमॅटिक मशीनपेक्षा पण स्वस्त भेटते, काय तर 7-8 हजारालाच मशीन भेटते विथ टेबल सहित, 10पर्यंत जातं कमीत कमी. त्यामुळे मग ही मशीन काळ्या कलरची ऑलवेज बेस्ट आहे. तुम्ही तुमचा कितीही मोठा बिझनेस असू द्या, तुम्ही कितीही कपडे याच्यावरती शिवू शकता, बिघडण्याचं वगैरे जास्त त्रासच नसतो. फक्त ह्याचा प्रॉब्लेम एक आहे की बॉबिन जी आहे ना खालच्या साईडला भरावी लागते, त्यामुळे मग ती खालनं वाकून बॉबिन भरा, पुन्हा तो खूप ताप असतो. पण माझ्या मनाने एकदा सवय लागली की सगळं व्यवस्थित होऊन जातं, सवयीचा भाग असतो. आता माझ्या मशीनची मला सवय लागली, ह्या मशीनला जी खालनं बॉबिन भरावी लागते तर त्यासाठी थोडंसं आपल्याला जड जातं असं मी सांगेन, पण सवय लागली की सवय लागते. ह्याचासुद्धा मोटार जोडू शकता. ह्याचा अजून एक फायदा आहे, तो म्हणजे लाईट नसली तरीही तुम्ही ही मशीन चालवू शकता हाताने फिरवून त्या पायाने. त्यामुळे याचे दोन फायदे आहेत. एक तर तुम्ही लाईट नसली तरीसुद्धा चालवू शकता, दुसरं म्हणजे लाईट असली तरी चालवू शकता. ही मशीन जास्तीत जास्त गावाकडच्या बायकांनी घ्यावी अशी मी सांगेन, कारण गावाकडे लाईटीचा तुम्हाला माहिती आहे किती प्रॉब्लेम असतो. लाईट असली तर असली, नाही तर दोन दोन दिवससुद्धा म्हटलं तरी लाईट येत नाही. त्यामुळे तुम्ही ही मशीन, जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर तुम्ही हीच मशीन घ्या असं मी सजेस्ट करेन, कारण गावाकडे लाईटचा खूप प्रॉब्लेम असतो, मला माहीत आहे. त्यामुळे तुम्ही ही मशीन घ्या जर गावाकडे राहत असाल. जर इकडे बाहेर कुठे राहत असाल तर तुम्ही दुसरी ॲटोमॅटिक मशीन ज्या भेटतात त्या घेतली तरी चालेल, पण ज्यांना लाईटीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी ही घ्या. आणि खूप स्पीड आहे या मशीनला सुद्धा, खूप फास्ट चालते जर तुम्ही मशीन मोटार जोडली तर. तर ही एवढ्या सगळ्या मशीनच्या कॅटेगरीज मी इथं तुम्हाला दाखवलेल्या आहेत, भरपूर साऱ्या दाखवल्या, 7-8 मशीन मी इथं तुम्हाला दाखवल्या ज्या मला बेस्ट वाटत होत्या. आता मी तुम्हाला जसं की सांगितलं, आपली जी ऑटोमॅटिक मशीन आहे ही मशीन, तर ही मशीनमध्ये सुद्धा तुम्ही जर चांगल्या बेस्ट मशीन उशाचीच घ्या, पण तुम्हाला अजून जास्त चांगली घ्यायची आहे, जास्त चालणारी, तर तुम्हाला ही 45, 50 हजार, 30 हजारापर्यंत ही मशीन भेटून जाते. असं काय नाही, तुम्ही किती पैशाची घेताय त्याच्यावरती डिपेंड आहे. तर आता अजून खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की ह्या मशीनला एक्सटेन्शन टेबल नाही, टेबलवरती ठेवून चालवावी लागते, त्यामुळे मग कपडे जे आपण स्टिच करतो त्यावेळी फिनिशिंग चांगलं येत नाही, तर काय करायचं यावेळी? तर महत्त्वाचं म्हणजे ही मशीन अशी आहे ना की आपण ही कुठं पण उचलून घेऊन जाऊ शकतो पटकन. पण असं नाही की ही मशीन तुम्ही टेबलमध्ये जॉईन करू शकत नाही, टेबलमध्ये जॉईन करू शकता, कारण की ह्या मशीन खूप सारे लोक जॉईन करून घेतलेल्या आहेत. मी सुद्धा जॉईन करणार होती, मी तुम्हाला सांगितलं होतं, पण मी नंतर म्हटलं राहून द्यावी, कारण की मी दुसरी मोठी मशीन घ्यायचा विचार करते, त्यामुळे मी ही मशीन टेबलला जॉईन नाही केली. पण जर खूपच प्रॉब्लेम येत असेल तर असा एक्सटेन्शन टेबल भेटतो, जो की फक्त 1000 ते 1200 रुपयाला भेटतो. त्यामुळे हा एक्सटेन्शन टेबल तुम्ही लावू शकता. मग जसं दुसऱ्या मशीनचा टेबल तयार होतो तसाच हा टेबल तयार होतो. पण ही मशीनसुद्धा तुम्ही लावून घेऊ शकता टेबलमध्ये, कारण की आमच्या इथं वरतीच एक बाई राहते, तीसुद्धा स्टिचिंग करते. तर ती एक दिवशी आमच्याकडे आली होती, तर तिने मला नेलं होतं तिच्या मशीनला काहीतरी झालं होतं म्हणून. तर तिची मशीनसुद्धा ऑलमोस्ट माझ्या मशीनसारखीच आहे, पण तिने सुद्धा ती टेबलमध्ये जॉईन केली. पण ह्या मशीनचं अजून एक सांगते, टेबलला जॉईन केली की मशीन लवकर खराब होते, असं माझं स्वतःचं मत आहे. कारण काय होतं, हे मशीन जर तुम्ही मशीनच्या खाली कपडा नाही ठेवला आणि तशीच टेबलवरती ठेवली, हलून हलून मशीन खूप लुपिंग चालते, धागा खूप लूप होतो. पण तसं जर तुम्ही कपडा जर टेबलवरती हातरला, काही कपडा टाका, नंतर मशीनवरती ठेवली तर मशीन थोडी कमी हलती आणि त्या मानानं जास्त दिवस टिकते, असं माझं पर्सनल मत आहे, माझा अनुभव आहे. बाकी मला जास्त एवढं मशीनचं नॉलेज नाही आहे.
तर ह्या सगळ्या मशीनचं मी तुम्हाला जे सांगितलं ते मी खूप अभ्यास करून सांगितलं की मला जेवढी माहिती अवेलेबल होत होती ती माहिती मी गोळा करून मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला तुमच्या कमेंट्सची उत्तरं मिळाली असतील आणि तुम्हाला जर या सगळ्या मशीनच्या लिंक पाहिजे असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल, कारण की या सगळ्यांच्या लिंक जवळपास माझ्याकडे आहेत. म्हणजे ऑनलाईन सर्वांनाच ही मशीन भेटून जातात, त्यामुळे लिंक दिली नाही दिली तर तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन जरी सर्च केलं तर तुम्हाला या मशीन भेटून जातील. तर अजून एक खूप जणांचं असतं की ऑनलाईन घ्यावी मशीन का ऑफलाईन घ्यावी, तर कसं आहे सांगते, ऑनलाईन जर घेतली तुम्हाला 1000 2000 1000 रुपयाचा तरी फरक पडतो, फायदा होतो. त्या मानाने तुम्ही दुकानात घ्यायला गेला तर तुम्हाला 1000 रुपये जास्तीचे भरावे लागतात. त्यामुळं मी सांगेन तुम्ही ऑनलाईन घ्या. ऑनलाईन टिकतं पण चांगलं, महत्त्वाचं घरपोच असते सेवा, डेमोसुद्धा देतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही ऑनलाईन घ्यायचा प्रयत्न करा. नसेलच भेटत दुकानातून घेतली तरी चालेल. फक्त जी मोठी पांढरी मशीन आहे किंवा काळी मशीन मी सांगितलं त्या दोन्ही मशीन तुम्ही दुकानातून घेतल्या तरी चालतील, कारण त्याला टेबल वगैरे जॉईंट असतं, त्यामुळे त्या ऑनलाईन भेटणं पॉसिबल नाही आहे. आणि जरी भेटत असतीलच तरीसुद्धा चांगलंच असतं, भेटतात काही काही मी ऐकलं आहे. तर हा होता छोटासा मशीनबद्दल डिटेल व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. ज्याला मशीन घ्यायची गरज आहे, कोणती घ्यावी कळत नाही, त्यांना हा शेअर करा व्हिडिओ, म्हणजे समजेल की एक्झॅक्ट मी कशी मशीन घेऊ. तर I hope तुम्हाला आवडला असेल हा आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा. उद्या भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.